Ahilyanagar शहरातील सय्यद घोडपीर दर्गा तोडून हिंदू मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या दोन आरोपींना अवघ्या काही तासातच पोलिसांनी जेरबंद केलंय. 24 ऑगस्ट 2025 रोजी पहाटेच्या सुमारास अहिल्यानगर शहरातील देशपांडे हॉस्पिटल, पटवर्धन चौक येथील हिंदू व मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेले धार्मिक स्थळ सय्यद घोडपीर दर्ग्याचे अज्ञात काही इसमांनी तोडफोड करीत नुकसान करून हिंदू मुस्लिम धर्माचा अपमान करत धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न केलाय. तर दंगल घडून आणण्याहेतू हे कृत्य केले. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन येथे वसीम रौफ खान, राहणार पटवर्धन चौक, आनंदी बाजार यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत त्वरित स्थानिक गुन्हे शाखा, कोतवाली पोलीस ठाणे आणि तोफखाना पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी, अंमलदार यांची स्वतंत्र पथके तयार करत आरोपीचा शोध घेण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन केलं. त्यानुसार पथकाने नगर शहरातील घटना ठिकाणचे आणि परिसरातील विविध सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करून घटनेत वापरलेला जेसीबीचा शोध घेतला असता जेसीबी आढळून आल्याने जेसीबी मालक अरुण खरात यांना स्थानिक गुन्हे शाखा येथे बोलावून त्यांच्याकडे जेसीबी चालकाबाबत विचारणा केली असता त्यांनी संबंधित जेसीबी बबलू पाल याच्या ताब्यात असल्याचं सांगितलं. त्या आधारे जेसीबी चालक बबलू पाल याचा व्यावसायिक कौशल्य आधारे शोध घेतला असता तो बोर्डेमळा भुतकरवाडी येथे आढळून आला. त्याला गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यानं गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याला विश्वासात घेऊन इतर साथीदारांबाबत विचारणा केली असता त्याचे साथीदार योगेश झोंड, सचिन दारकुंडे, दत्ता गायकवाड आणि इतर 3-4 जणांनी हा गुन्हा केल्याचं त्यानं सांगितलं. इतर आरोपींचा शोध घेतला असता योगेश झोंड हा बोर्डेमळा अहिल्यानगर येथे आढळून आला. संबंधित दोन्ही आरोपींना जेसीबी मालक अरुण खरात तसेच दोन्ही आरोपींना आणि जेसीबी मालक अरुण खरात यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.